सस्नेह नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलवरील अजून एका नवीन ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण जाणार आहोत भंडारदरा धरणाच्या बॅकवॉटरच्या काठावर असलेले रतनवाडी गावात असलेले प्राचीन अशा अमृतेश्वराच्या मंदिरात. हे मंदिर सुमारे 10व्या शतकात शिलाहार राजा झंज याने बांधलेले असून, काळ्या दगडातून घडवलेली याची अशी अप्रतिम शिल्पकला अगदी आपल्या डोळ्याचे पारणे फेडणारी आहे. मंदिराच्या भिंतीवर तसेच शिखरावर आणि स्तंभावर कोरलेली नक्षी ना ही त्या तात्कालीन शिल्पकलेचे ना एक उत्कृष्ट उदाहरण आहे. या मंदिराची खासियत म्हणजे ना, या गर्भगृह जो आहे त्याला दोन दरवाजे आहेत. गर्भगृहाच्या आतमध्ये भगवान शंकराचे अमृतेश्वर शिवलिंग आहे आणि अजून एक विशेष म्हणजे पावसाळ्यातील 4 महिने ना हे शिवलिंग पूर्ण पाण्यात बुडलेले असते. ही एक खरं विलक्षण गोष्ट आहे. तर मग चला, या प्राचीन वास्तूचा आणि निसर्ग सौंदर्याचा आपण आनंद या व्लॉगमध्ये भरपूर घेऊ. आम्ही सकाळी लवकरच भंडारदऱ्याच्या MTDC रिसॉर्टवर भरपेट नाश्ता करून या रतनवाडीच्या मंदिराच्या दिशेने निघालो. भंडारदऱ्याहून रतनवाडीला जाण्यासाठी ॲक्च्युली दोन मार्ग आहेत. पहिला मार्ग म्हणजे धरणाच्या डाव्या बाजूने मुतकेल कोलटेंबे मार्गे जाताना वाटेत येत ना असे बरेच धबधबे आहेत. वसुंधरा धबधबा, कोलटेंबे धबधबा, नाणी धबधबा, नेकलेस धबधबा असे सर्व धबधबे पाहत रतनवाडीत जाता येते. काल आम्ही या मार्गाने प्रवास करून हे सर्व धबधबे ना एक्सप्लोर केले. मी 1992 साली पहिल्यांदा ज्यावेळी रतनगडचा ट्रेक केला होता ना, त्यावेळी हे मंदिर पाहिले होते. त्यावेळी आम्ही ना भंडारदऱ्याहून रतनवाडीला बोटीतून आलो होतो. मात्र आपल्या आजच्या प्लॅनमध्ये ना सांदणदरीचा पण ट्रेक आहे. त्यामुळे आम्ही धरणाच्या उजव्या बाजूने पांजारे आणि लवाळवाडी मार्गे पुढे सामरनमध्ये पोचलो. तिथे भन्नाट अशा सांदणदरीचा ट्रेक केला. तिथे तर रॅपलिंग पण केलं. पाऊस असल्यामुळे पूर्ण सांदणदरीत आत जाता आलं नाही, पण आम्ही वरच्या बाजूने सांदणदरीचा खूप खूप आनंद घेतला. तिथंच परत सामरनमध्ये मस्तपैकी पिठलं भाकरी ठेचा याचं जेवण केलं. भंडारदऱ्यातील धबधब्यांवर आणि सांदणदरीवर स्वतंत्र व्लॉग केला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तो पण तुम्ही नक्की बघा. आणि आता पुढे मार्गक्रमण करत आम्ही दुपारी 3:30 वाजता या रतनवाडीतील अमृतेश्वर मंदिरात पोचलो. मंदिराच्या प्रवेशद्वाराच्या डाव्या बाजूला एक जुनी पुष्करणी आहे, ते आपण नंतर बघणार आहोत जाताना. तर उजव्या बाजूला हे असे मोठं पार्किंग आहे. या ठिकाणी गाडी पार्क करून आम्ही आत निघालो. आपण रतनवाडीमधील असलेल्या प्रसिद्ध अशा अमृतेश्वर मंदिरापाशी येऊन पोहोचलोय. तुम्हाला मागं दिसत असेल ही कमान आहे. या कमानीत आत जाऊन आपण मंदिरात जाणार आहे. या मंदिराचा इतिहास काय आहे आपण पुढे बघणार आहोत. चला, आपण आधी मंदिरात जाऊ आणि शिवाचं दर्शन घेऊ.
हे मंदिर अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यात येतं. सर्व परिसर आदिवासी भागात मोडतो. हा सर्व परिसर कळसुबाई आणि हरिश्चंद्रगड या अभयारण्यात येतो. भंडारदऱ्यापासून हे मंदिर साधारणतः 22 ते 25 किलोमीटर अंतरावर आहे. तुम्ही जर का STने भंडारदऱ्याला आला तर तेथून येथे येण्यासाठी तुम्हाला शेअर वाहन पण मिळते. इथूनच प्रसिद्ध रतनगड किल्ल्याचा पण ट्रेक सुरू होतो. या अमृतेश्वर मंदिराचं सर्वात मोठं आकर्षण म्हणजे इथलं कोरीवकाम. काळ्या दगडावर केलेली ही शिल्पकला इतकी सुंदर आहे की आपली नजरच हटत नाही. मंदिर भूमिज शैलीत बांधलेले असून पूर्वेला मुखमंडप, त्याला लागूनच गर्भगृह व अंतराळ आहे. पश्चिमेकडे सभामंडप आहे, तर वरती 5 ते 6 मीटर असं उंच शिखर आहे. या शिखरावर असलेली जाळीदार नक्षी आहे ना, त्या जाळीदार नक्षीवर इतकं सूक्ष्म कोरीवकाम आहे ना की आपलं ते लक्ष वेधूनच घेते. मुखमंडपाच्या बाहेर आपल्याला या नंदीच्या मूर्त्या दिसत आहेत. या मुखमंडपाला 4 खांब असून प्रत्येक खांबावर देखणं असं कोरीवकाम केलेलं आहे. या मुखमंडपाचा एक बाजूचा भाग बघा थोडा खाली आल्यामुळं तिथं काही अशा विरघळी एकावर एक ठेवून त्या मुखमंडपाला आधार दिलेला दिसतो. या पूर्वेकडील दाराशी आहे ना खाली चंद्रशिळा आहे, तर उंबऱ्यावर दोन बाजूला दोन कीर्तिमुखे कोरलेले आहेत. व जेवढ्याही द्वारशाखा आहेत त्या प्रत्येक द्वारशाखेच्या खाली द्वारपाल किंवा द्वारपालिकेच्या सुंदर अशा मूर्ती कोरलेल्या आहेत. दरवाजाच्या सर्व द्वारशाखांवर सुंदर असं नक्षीकाम केलेलं आहे बघा. दरवाजाच्या मधोमध असलेल्या ललाटबिंबावर मधोमध गणपती कोरलेला आहे. तर वरच्या भागात सुंदर अशा अप्सरा किंवा नृत्यांगना यांच्या अगदी छोट्या छोट्या मूर्त्या दिसतात. तर या मुखमंडपाच्या वितानाची म्हणजे छताची रचना आहे ना, आपलं नारळाची अर्धी वाटी असते ना त्यासारखी बघा. आणि आतील बाजूला अतिशय सुंदर असं नक्षीकाम आहे बघा सगळ्या बाजूने. तर 4 कोपऱ्यामध्ये आणि वरती मध्यभागी सुंदर अशा मूर्ती कोरलेल्या आहेत. मंदिराच्या बाह्य भिंतीवर फुले, वेली, रांगोळीप्रमाणे डिझाईन्स तसेच मानवी आकृत्या, काही प्राणी, पक्षी, देवदेवता यांची अनेक अशी शिल्पे कोरलेली आहेत. पश्चिमेकडील सभामंडपाच्या प्रवेशद्वारावरही जसं पूर्वेकडील दरवाजावर कोरीवकाम होतं तसंच कोरीवकाम इथं पण केलेलं आहे. फक्त इथं बाहेरील दोन खांबावर आहेत ना कामशिल्प कोरलेले आहेत बघा. या कामशिल्पाचा अर्थ असा की मंदिरात प्रवेश करण्यापूर्वी संसारातील वासना, काम, क्रोध, मद, मत्सर या सर्व भावना आहेत ना बाहेर सोडायच्या आणि मगच मंदिरात प्रवेश करायचा. चला आपण आता या मंदिराचा इतिहास बघूया काय आहे तो. इथल्या स्थानिक लोकांच्या मते हे मंदिर पांडवकालीन आहे, परंतु मंदिराजवळ जो फलक लावला आहे ना त्यात असा उल्लेख आहे की हे मंदिर 12व्या ते 13व्या शतकात बांधले असं आहे. तर काही इतिहासकारांच्या मते शिलाहार राजातील राजा झंग याने 10व्या शतकात हे मंदिर बांधले आणि याचा उल्लेख पन्हाळे येथील ताम्रपटात पण मिळतो.
हे अमृतेश्वर मंदिरातले शिखराचं कलाकुसर आहे ना, अतिशय बघण्यासारखी. या मंदिराच्या शिखरास अनेक एकावर एक असे लघु शिखर आहे आणि वरती आमलक असून त्यावर कलश आहे. संपूर्ण शिखर आहे ना, एकदम अलंकृत आहे. अतिशय बारीक सुंदर नक्षीकाम केलेलं आहे, खूप सुंदर. कळसाला लागून असलेल्या या अंतरावर बघा, एक सुंदर असं कोनाडा दिसतोय बघा. त्याचं कोरीव काम इतकं सुंदर आहे, आत मूर्ती नाहीये पण. चला आता आपण मंदिराच्या आतील शिल्पकला पाहू. आत अंधार आहे, त्यामुळे एका हातात कॅमेरा व दुसऱ्या हातात बॅटरी असल्यामुळे व्हिडिओची क्वालिटी अप टू मार्क नाही, त्याबद्दल दिलगिरी. सभामंडपातील सर्व खांब सुंदर नक्षीकामाने कोरलेले आहेत. त्यावर फुलं, वेली, विविध देवदेवतांच्या मूर्ती तसेच पुराणातील काही प्रसंग, मानवी आकृत्या कोरलेल्या आहेत. या दोन खांबांना जोडणाऱ्या तुळईवर पण बघा, सुंदर असं फुलांचं नक्षीकाम केलं आहे. आणि या अंतराळाच्या वितानावर म्हणजे छतावर पण असं सुबक कोरीवकाम केलेलं दिसतंय. या आतील बाजूस असलेल्या दरवाजावर पण पलीकडच्या दरवाजाप्रमाणेच सुंदर असं कोरीवकाम केलेलं आहे. ते आता परत सांगत नाहीत. चला आपण आता शंकराच्या शिवपिंडीचे दर्शन घेऊया. ही शिवपिंड सध्या तुम्हाला पाण्यात दिसत आहे बघा. या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे पावसाळ्यात 4 महिने ही शिवपिंड पाण्यात बुडालेली असते. तर दुसरे वैशिष्ट्य म्हणजे या गर्भगृहाला 2 दरवाजे आहेत बघा. समोर तुम्हाला दुसरा दरवाजा दिसत आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आता शेवटी आपण बघूया मंदिराजवळ असलेली पुष्करणी. पुष्करणी म्हणजे मंदिराजवळ असलेले पवित्र जलकुंड होय. आपण आता मंदिराच्या बाहेर असलेल्या पुष्करणीपाशी येऊन पोहोचलेले. मागं तुम्हाला दिसत असेल, ही खूप जुनी अशी ऐतिहासिक पुष्करणी आहे. या इथंच प्रवरा नदीचा उगम झाला असं सांगितलं जातं. ही चौकोनी दगडी टाकी असून या 3 दिशांना उतरता येईल अशा याला पायऱ्या आहेत बघा. या पाण्याच्या टाकीच्या भोवती अनेक कोनाडे दिसतात बघा. या कोनाड्यांना देवकोष्टक असे पण म्हणतात. त्यांना कळस पण आहेत बघा. आणि सर्व कोनाड्यावर ना अतिशय सुंदर असं सोबक कोरीवकाम केलेलं आहे. या दोन समोर दिसतात कोनाडे, त्यात एकात गणपती तर दुसऱ्यात शेषशाही विष्णूची मूर्ती आहे बघा. व बाकी सर्व कोनाडे आहेत ना, त्यामध्ये विष्णूंच्या विविध अवतारातल्या मूर्त्या कोरलेल्या आहेत.
या पुष्करणीजवळ असलेल्या या झाडाखाली काही भग्न मूर्ती दिसतात बघा. जणू या मंदिराच्या शतकांपूर्वीच्या इतिहासाची आपल्याला खरंच साक्ष देत आहेत. हे मंदिर खरंच निसर्गाच्या कुशीत दडलेले एक अनमोल रत्न आहे. जर तुम्ही भंडारदरा फिरायला आलात, हे रतनवाडीचं अमृतेश्वर मंदिर नक्की बघा. आपला हा आता रतनवाडीचा अमृतेश्वर मंदिराचा व्लॉग इथेच संपला आहे. हा व्लॉग जर का आपल्याला आवडला असल्यास या व्लॉगला लाईक करा, कॉमेंट करा, तसेच आपले मित्रमैत्रीण व नातेवाईक यांना नक्की शेअर करा व असेच gadkille व ट्रॅव्हल व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या saachivlog या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय शिवराय.